नमस्कार, मी vikas lawande. Satyagrahi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आज 12 फेब्रुवारी 2026, आज महात्मा गांधी यांच्या रक्षा विसर्जनाचा दिवस आहे. भारतातल्या समस्त गांधीप्रेमी लोकांना हा आजचा दिवस महत्त्वाचा आहे. महात्मा गांधींना मी या निमित्ताने विनम्र आदरांजली व्यक्त करतो. आज मी व्हिडिओ जो आहे तो आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या दुःखद निधनाच्या संदर्भाने युवा आमदार रोहितदादा पवार, जे अजितदादांचे पुतणे आहेत आणि महाराष्ट्रातले युवकांचे नेते आहेत, त्यांनी 10 तारखेला मुंबईमध्ये एक पत्रकार परिषद घेतली. त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी अतिशय अभ्यासपूर्ण सूक्ष्म मुद्द्यांवर अतिशय बारकाईने त्याच्यातल्या गोष्टी पुढे आणल्या. अगदी आधीचे 24 तास आणि नंतरचे अपघातापर्यंतचा वेळ, ह्या इथपर्यंतचा सगळा जो काही घटनाक्रम आहे 24 तासातला, तो सगळा रोहितदादांनी देशाच्या आणि महाराष्ट्राच्या समोर आणला. पत्रकारांनी त्याचं वार्तांकन केलं, सर्व चॅनल्सनी, सर्व वर्तमानपत्रांनी त्याच्या पद्धतशीर सविस्तर बातम्याही दिल्या. महाराष्ट्राला जाग आली. खरं तर रोहितदादांनी महाराष्ट्राच्या प्रत्येक घराघरात प्रत्येक संवेदनाशील असलेल्या, माणुसकी असलेल्या व्यक्तीच्या मनातल्या भावना रोहितदादांनी मांडलेल्या आहेत. प्रत्येकाच्या मनामध्ये काहीतरी खतखत होती, ती कुणीतरी पुढे येऊन मास लेवलला ती मांडण्याची गरज होती आणि मेनस्ट्रीम मीडियाने त्याची दखल घेण्याची आवश्यकता होती, ते झालेलं आहे. परंतु त्यानंतर काय घडलं? खरं तर रोहितदादांनी जे काही मुद्दे उपस्थित केलेले आहेत, जे काही शंका उपस्थित केलेल्या आहेत, त्या काही भावनिक नाही आहेत किंवा राजकीय सुद्धा नाहीत, त्या फॅक्ट्स मांडलेल्या आहेत सगळ्या. त्या सगळ्या फॅक्ट्सचा विचार करायचा का नाही आपण, किंवा त्याच्यामध्ये जे प्रश्न उपस्थित केलेले आहेत ते प्रश्न लॉजिकली आहेत, सचक विवेक बुद्धीला कोणालाही पटणारे ते सहज प्रश्न आहेत. त्या प्रश्नांची उत्तरं ठोसपणे मिळायलाच पाहिजेत, त्या फॅक्ट्सच्या आधाराने चौकशी झालीच पाहिजे, ही मागणी केलेली त्यांनी. हे सगळं करत असताना सोशल मीडियामध्ये जी काही नेहमीची पिलावळ आहे, जी भारतीय जनता पार्टीने पाळलेली असते, 40 पैसे गँग त्याला म्हणतात सगळेजण, ही पिलावळ चिडायचं काय कारण आहे? का चिडली असेल ही गँग? का त्या पिलावळीला असं वाटतंय की रोहितदादांनी केलेले आरोप हे त्यांना महत्वाचे का वाटत नाही? आणि त्याच्यामुळे या 40 पैसेवाल्या गँगने, ट्रोल गँगने रोहितदादांना मागचे 2 दिवस 10 तारखेला ती पत्रकार परिषद झाल्यानंतर प्रचंड ट्रोलिंग करायला सुरुवात केली. ट्रोल करतायत, आक्षेपार्ह लिखाण करतायत, नको ती भाषा वापरतायत, त्यांना माणुसकी नाही का? ही ट्रोल गँग कोणाची आहे? तुम्ही जर त्या ट्रोल करणाऱ्यांची नावं वाचली, एक तर बरेचशी त्यातली 60% 70% फेक अकाउंट असतात. ही सगळी फेक अकाउंट्स असतील किंवा बाकीचे कोणी जे व्यक्त होणारे लोक आहेत, हे कोण लोक आहेत याचा आपण सहज शोध घेतला एक 5-10 मिनिटं तरी लक्षात येतं ही कोण गँग आहे, कोणाची गँग आहे. या गँगला माझा साधा प्रश्न आहे, तुम्हाला माणुसकी आहे की नाही? तुम्हाला तुमच्या घरातला जर व्यक्ती कोणी गेला असेल तर तुम्हाला असंच ट्रोल कोणी केलं तर चालेल का? त्यामुळे त्या रोहितदादांच्या पत्रकार परिषदेनंतर पिसाळलेल्या कुत्र्यासारखे जे कोणी तुटून पडले तो रोहितदादांच्यावर, त्यांचा मी धिक्कार करतो, निषेध करतो. कारण तुम्ही संवेदनाहीन आहात, तुम्हाला माणुसकी नाहीये. आता दुसरा मुद्दा, जे खरं तर रोहितदादांनी प्रश्न उपस्थित केलेत किंवा बारकाईने अभ्यास करून जे मुद्दे उपस्थित करून फॅक्ट्स पुढे आणलेले आहेत, या संदर्भाने जे जे कोणी स्वतःला अजितदादांचे प्रेमी म्हणतात, अजितदादांच्या जवळचे म्हणतात, अजितदादा आमचे नेते होते असं म्हणतात, त्यांचं प्रेम हे ढोंगी आहे का? पुतना मावशीचं प्रेम आहे का ते? कारण हा आवाज खरं तर प्रफुल्ल पटेल तुम्ही स्वतःला नेते म्हणवता, सुनील तटकरे तुम्ही पक्षाचे प्रदेशाध्यक्ष म्हणवता, तुम्हाला काहीच वाटत नाही या संदर्भात चौकशी होण्याची आवश्यकता वाटत नाही? तुम्ही एकदाही साधं ट्विट केलं नाही, एकदाही कुठं बाईट दिली नाही, कुठेही मागणी केली नाही. काल तुम्ही सुनेत्रा वहिनी, पार्थ पवार आणि जय पवारांना घेऊन देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांना भेटलात. त्यावेळेस अजितदादांच्या अपघाताची जी काही मुद्दे आहेत, जे काही फॅक्ट्स आहेत, त्या मुद्द्यांच्या आधारावर एखादं निवेदन देताना फोटो पाहिला असता तर बरं वाटलं असतं, <coughs> परंतु तसं घडलं नाही. तुम्ही केंद्र सरकारला कुठलंही निवेदन दिले नाही. खासदार बजरंग सोनवणे यांनी काल लोकसभेत आवाज उठवला, संजय राऊतांनी आवाज उठवला राज्यसभेमध्ये, परंतु सुनील तटकरे तुम्हाला आवाज उठवावासा वाटला नाही? का नाही तुम्ही प्रश्नावली टाकली? का नाही तुम्ही फॅक्ट्सवर बोलला? हा प्रश्न महाराष्ट्राच्या मनामध्ये आहे. हे मी विधान जे करतोय ते राजकीय नाहीये, तुमची माझी वैयक्तिक दुश्मनी नाहीये, परंतु जे जे कोणी अजितदादांचे मंत्रिमंडळात अजितदादांच्या आशीर्वादाने लोक आहेत, ते अजितदादांच्या पक्षाचे मंत्री असलेले लोक किंवा आमदार असलेले लोक गप्प का आहेत? ते का बोलत नाहीत? खरं तर अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने याच्यावर आवाज उठवण्याची नितांत गरज आहे, रस्त्यावर उतरण्याची गरज आहे. पण तुम्हाला अजितदादांच्या पेक्षाही सत्ता प्यारी वाटते. आणि दुसरा मुद्दा, रोहितदादांनी जे प्रश्न उपस्थित केले किंवा महाराष्ट्र जे प्रश्न विचारतोय, ज्या फॅक्ट्स उपस्थित केल्यात, त्यामुळे, त्या प्रश्नांच्यामुळे भारतीय जनता पार्टीचे लोक अस्वस्थ का होत आहेत हा साधा मला प्रश्न पडतो. तुम्ही का स्वतःला आरोपी समजताय? तुम्ही का स्वतःवर ओढून घेताय? रोहितदादांनी तर कोणावर आरोप केला नाही, कोणाचं नाव घेतलं नाही, मग तुम्ही अस्वस्थ का? या प्रश्नांच्या निमित्ताने भारतीय जनता पार्टीचे नेते आणि त्यांचे समर्थक अस्वस्थ का होत आहेत? अजितदादा गेले, महाराष्ट्रातल्या बहुजन समाजाचं प्रचंड मोठं नुकसान झालेलं आहे. राजकारणामध्ये एक पोकळी निर्माण झालेली आहे. अजितदादा जरी महायुतीच्या भारतीय जनता पार्टी सोबत सरकारमध्ये असले तरी अजितदादांनी त्यांचा वैचारिक बाणा सोडलेला नव्हता. ते कायम सर्व धर्म समभावाची भाषा करत होते. त्यांनी कधीही हिंदुत्ववादाची भाषा केली नाही. शिवशाहू फुले आंबेडकरांचा ते सातत्याने उच्चार करत होते, पुरोगामी विचाराचा उच्चार करत होते. अजितदादा कधीही कर्मकांड करत नव्हते. त्यांनी कधीही कुठल्या कर्मकांडाला, अंधश्रद्धेला खतपाणी घातलं नाही. त्या अजितदादांच्या जाण्यामुळे केवळ पक्षाचं नुकसान झाले असं नाही, तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खूप मोठं नुकसान झालेलं आहे. कारण अजितदादा एक नेता तयार व्हायला 20 वर्ष 25 वर्ष लागतात, तेव्हा एखादा असा नेता तयार होतो. पवार साहेबांच्या मुशीमध्ये, पवार साहेबांच्या संस्कारात वाढलेले अजितदादा गेल्यामुळे महाराष्ट्राचं खूप मोठं, प्रचंड मोठं नुकसान झालेलं आहे. आणि मी मागच्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं, अजितदादा जाण्यामुळे कोणाला तरी रान मोकळं झालंय का? कुणाची तरी अडचण दूर झाली आहे का? कोणाला तरी अजितदादा स्पीड ब्रेकर वाटत होते का? अजितदादांनी ज्या काही पिंपरी चिंचवड पुणे महानगरपालिकेच्या निमित्ताने ज्या काही फायली किंवा जे काही आरोप केले होते भारतीय जनता पार्टीवर, त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टी अस्वस्थ होती का? प्रश्न आहे. त्यांचं विमान का बदललं? ते रोडने येणार होते, ते विमानाने का यावं लागलं त्यांना? त्यांचं नेहमीचं विमान बदलून दुसरं कंपनीचं विमान का घेतलं? पायलट का बदलला? असे असंख्य प्रश्न जे रोहित दादांनी उपस्थित केलेत त्याची उत्तरं मिळाली पाहिजेत. आज 15 दिवस होत आले तरी सुद्धा अद्यापर्यंत कुठलाही ठोस मुद्दा पुढे आलेला नाही, याचं वाईट वाटतंय. 15 दिवसामध्ये अजून प्राथमिक चौकशी अहवाल सुद्धा पुढे येत नाही, याचं खूपच वाईट वाटतंय. मित्रांनो, रस्त्यावर यावं लागेल. आम्ही तयार आहोत, तुम्ही तयार आहात का? अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने भूमिका घेण्याची गरज आहे. त्यांना का वाटत नाही चौकशी व्हावी? त्यांना का वाटत नाही या प्रश्नांची उत्तरं मिळाली पाहिजेत? ते रोहितदादांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांवर का बोलत नाहीत? एक अमोल मिटकरी सोडले तर बाकीचे कुणीच बोललेले नाही. का बोलले नाहीत हा प्रश्न आहे. सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल, तुम्हाला जबाबदारी घ्यावी लागेल, एवढंच या निमित्ताने मी आवाहन करतो, थांबतो. हे जर मुद्दे पटले असतील तर आपण हा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचवा. Satyagrahi हे चॅनल आपण अद्याप सबस्क्राईब केलं असेल तर जरूर सबस्क्राईब करा. आपल्याला जे काही वाटते हे व्हिडिओ ऐकून ते व्हिडिओ खालच्या कॉमेंटमध्ये जरूर व्यक्त करा. धन्यवाद.